महाराज की तर दर्शनाचं काम तुमचं आहे, माहिती देण्याचं काम माझं इथपर्यंत असतं.
जय.
समोर एक ग्राउंड, याला होळीचा माळ. राजे इथे होळी खेळायचे, पेटत्या होळीत नारळ टाकायचे. कुठला बहादर असेल हाताने नारळ काढेल त्याला 1.25 किलोचा कडा मानाचा घोडा बक्षीस द्यायचे. फक्त संभाजीराजाने काढलाय पेटत्या होळीतल्या, ते सुद्धा वयाचे 9 वर्षाचे असताना. म्हणून म्हणतो ना, वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजिती हीच खरी जात मर्द मराठ्याची. जो आगीशी लढू शकतो तो सत्शत्रूशी लढू शकतो. पहा बघा, समोर जी बाजारपेठ आहे, बाजारपेठेची लांबी 800 फूट, रुंदी 40 फूट आहे. घोड्याची हाईट दिली, कारण त्यावेळी लोक रुबाबदार घोड्यावर बसून बाजार करतील, त्यासाठी ते बाजारपेठची हाईट दिली. समोर जे मंदिर आहे, मंदिराचा आकार मस्जिद सारखा आहे. देण्याचं कारण म्हणजे बाजूला सह्याद्री रांग आहे. एखाद्या सह्याद्री मोगल लोक आले, मंदिर तोडण्याचा प्रयत्न केला, वाटलं पाहिजे आपलं मंदिर आहे, लांबून दर्शन करून जाऊ, म्हणून त्या मंदिराचा आकार मस्जिद सारखा दिला. जवळ गेल्यानंतर हिंदूंचं प्रतीक आहे. मंदिराच्या पुढे ज्या आर्किटेक्टने स्वतःच घरदार जागा जुमला प्रॉपर्टी विकून रायगड बांधला, त्यांच्या नावाची पाटी तिथे का, तर राजांच्या पायाची धूळ ही हिरोजीना फक्त आपल्या नतमस्तक होती. राजाने हिरोजीना नावाची पाटी दिलीच, परंतु राजाने हिरोजीना विचारलं होतं, हिरोजी गडाचं गॅरंटी पत्र काय? राजा प्रसादे प्रसादे जगदीश्वराच्या साक्षीने जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तळपत राहतील तोपर्यंत बांधकामाला काय होणार नाही. गडावरून न परवानगी घेता खाली जाईल ती पाण्याची धार आणि खालून वरतील ती फक्त हवा. मग आज आपला रायगड आपल्याला अभंग अवस्थेत पाहायला का मिळतो? इंग्रजांना आपल्या इकडचा रस्ता माहित होता का? नव्हता. फितूर कोण झालं? आपणच. म्हणून सांगा वाटतं की तांदूळ शिजल्यावर भात म्हणतात, अंधाराला रात्र म्हणतात. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी राजांना विसरेल त्याला खरोखर औरंग्याची अवलाद म्हणतात. म्हणून सांगा वाटतं, जिजाऊ तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसते आता अंगणामध्ये तुळस. छत्रपती शिवरायांना जन्माला घातले नसते, दिसले नसते मंदिरावरचे कळस, दिसले नसते मंदिरावरचे कळस. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज. माहिती आवडली सगळ्यांना?
हो.